तुम्ही रोज दात घासता पण जीभ स्वच्छ करायला विसरता आणि तोंडाची दुर्गंधी किंवा मुखविकारांचं कारण शोधता. सकाळी दंतधावन करताना जीभ स्वच्छ करणं ही एक लहानशी कृती आहे, पण तिचा परिणाम पूर्ण पचनावर होतो आणि आरोग्यावर सुद्धा. आयुर्वेदात जिव्हा निरीक्षण ही एक महत्वाची निदानाची पद्धत आहे, कारण जीभ कशी आहे, याच्यावर काही थर साचलाय का, हा तुमच्या पचन संस्थेचा आरसा आहे. आता हे का करायचं हे जाणून घेण्यापूर्वी अशा Ayurvedic टिप्स दररोज पाहायच्या असतील तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जीभ स्वच्छ केली नाही तर पचन नीट होत नाही, अन्नाची चव नीट कळत नाही, लाळेचा गुणधर्म बदलतो आणि तोंडातून दुर्गंधी येऊ शकते. जिभेवरचा जो थर असतो त्यामुळे वारंवार कफ होणं, वास घेण्याची क्षमता कमी होणं आणि अरुची म्हणजे अन्नाची चव न लागणं अशा तक्रारी वाढतात. म्हणून आयुर्वेदानुसार रोज सकाळी दिनचर्येतला एक भाग म्हणजे जिव्हा निर्लेखन, जीभ साफ करणं. हे तोंडाचं शुद्धीकरण करतं, पचन सुधारतं, तुमच्या वासाला किंवा श्वासाला शुद्ध करतं आणि हाच आजचा आहे आरोग्य मंत्र.